चला रे, चला चला चला. सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत. अरे बापरे, सर्व मित्रांचं मनापासून स्वागत आहे. आवाज येतोय का पटकन सांगा. चल रे बाबा, आवाज येत असेल, चित्र स्पष्ट दिसत असेल, एकदा पटकन सांगा. ऍप्लिकेशन मधलं लेक्चर आणि आपलं लेक्चर मागं पुढं असल्यामुळं थोडंसं टायमिंग मिसमॅच झाला. राम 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 राम. भैया यूट्यूब लाईव्ह, यूट्यूब लाईव्ह लाईव्ह. चित्र दिसतंय का दादा? आवाज येतोय का? कोण कोण आहेत? विजय मामा, निखिल सर, चला welcome welcome welcome. Ganesh दादा, शुभांगी दीदी, राम राम. चला, शब्दसंग्रह, काय ते शब्दसंग्रहच म्हणतो काय? Rapid 2020 जी सिरीज चालू आहे, तर त्या Rapid 2020 सिरीजमधले भाग 9वा तुमच्या समोर. All clear? ओकेच. फक्त एक विनंती सगळ्यांना, चालू लेक्चरची लिंक जरा आपल्या इतर सहकाऱ्यांपर्यंत नक्की व्हायरल करताल अशी अपेक्षा करतो. आपल्या चालू लेक्चरची लिंक ही. जय शिवराय माऊली, जय शिवराय, रामकृष्ण हरी. चला बरं, मला फक्त आता कमेंट दिसायला लागल्यात, पोरं कुठं काय करतात काय नाही, काय दिसाना गेले. 50 पैकी 42 शुभांगीताई, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन दीदी, मनापासून अभिनंदन शुभांगीताई. 50 पैकी 42 मार्क आले, ओकेच बॉस. प्रथम राम राम, नानाजी मामा राम राम. ठीक आहे, गुड इव्हिनिंग. चालू लेक्चरची लिंक ही प्रचंड वेगाने, महाप्रचंड वेग धारण करून व्हायरल करा. <laughs> चला चालू करायचं, चालू करूया सगळेजण मिळून की पोलीस भरती 2024 साठी, म्हणजे पोलीस भरती म्हणून पोलीस भरतीच नाही ऍक्च्युली, पण आता सध्या समोर तीच आहे. मग आपण तर पहिल्यांदा म्हणतो तमाम खाकी लवरचं मनापासून स्वागत आहे. आणि पार्ट 9चा पहिला प्रश्न तुमच्या समोर, शुद्ध शब्द ओळखायचा आहे. शब्द वाचला की अर्थ कळत असतो, तुमच्या उत्तराची वाट बघतोय आणि कमेंट वाचतोय. चला तर तुमचे क्लास कुठे? आता फक्त ऑनलाईनच. <laughs> चला चला चला. जय सेवालाल सुनील दादा, व्यवस्थित उत्तर द्यायचं आहे. शब्दाकडे बघितल्या बघितल्या लक्षात येऊन जाईल तुम्हाला. अंकुश मामा हाय हाय, जय सेवालाल म्हणलं सुनील भाऊ. हा, त्या तणका देऊन उत्तर द्यायचं बरोबरच आलं पाहिजे, उत्तर बरोबरच आलं पाहिजे. चलो यस, 3 4 3 4. बर बर, कसा आहे प्रश्न? एक लाईक बनताय ना, असले प्रश्न घेऊन येत असतो भाई. उगं काहीतरी नादी लावायचं म्हणून नाही आणलेलं. पूर्व पूर्व आहे असं आहे, जोडाक्षर आहे. पूर्व पीठिका, पूर्व पीठिका. पहिल्याला दुसरी दुसऱ्याला पहिली, पहिल्याला दुसरी दुसऱ्याला पहिली. कसा आहे पिक्चर? कार्यक्रम ध्यानात आला का? सर तुम्ही कॉमर्स साठी पण घ्या. बर, पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर आहे. बनतोय का नाही लाईक? इमानदारीने सांगा. पिक्चर टाईप असं म्हणजे मेंदूला काय म्हणतो आपण की सहजपणातनं जे आपण म्हणतो ना, सिरियसनेस नसतो आपल्याला, इझी गोईंग मधनं बाहेरच काढतो आपण. चला या. हा, स्वर्ग नरक या नामांचा प्रकार ओळखा. Most IMP boss, most IMP. स्वर्ग नरक. चला चला. हा आयो, वंदे मातरम वंदे मातरम माऊली. चला समाधान. परांड्याच्या क्रांती करिअर अकॅडमीला कधी येणार आहेत? तुमचं सर बोलवी नाही ते जाता. चला, स्वर्ग नरक या नामांचा प्रकार ओळखायचा आहे, पिक्चर टाईप ओळखायचा आहे. फास्ट. स्वर्गाहून सुंदर सारी. चला काय द्यायला लागलेत पोरं बघा. 1 2 3 घे, तुला घ्यायचं आहे ती. 1 2 3 घे. कन्फ्युज आहेत पोरं. काय म्हणले माहिती आहे का सर? नामाचे मुख्य प्रकार किती? मोजून 3. कोणतं कोणतं नाम असतं? एक तर ते विशेष नाम असतं, नाहीतर ते सामान्य नाम असतं, नाहीतर ते भाववाचक नाम असतं. म्हैस काळ्या रंगाच्या 4 प्राण्याच्या, आमच्या घरी जी आहे तिला आम्ही म्हैस म्हणलो, तुम्ही म्हैसच. जी एकापेक्षा जास्त आहे ते सामान्य नाम, त्या अनेकामध्ये एकच आहे विशेष नाम. दिसतंय पण दाखवता येईना, भाववाचक नाम. मग सर स्वर्ग नरक कशात घालू? ह्याच्यात तर विषय संपला. अव्यय शाळेत आणि फिव्य शाळेत असला प्रकार नाही. आता पोरं टेन्शन मध्ये बरं का, काहींची उत्तर खरंच मी म्हणतो चांगलं आहे. आवाज कोणाचा? बोधले सरांचा. धन्यवाद सुनील भाऊ. मी काय म्हणलं की लय जणांचा असा समज असेल, काही जणांनी बरोबर दिलं असेल, काही हरकत नाही, अभ्यासावर दिलं असेल, असू शकतो अभ्यास एखाद्याचा, पण बऱ्याच जणांची उत्तर ही ढापा आहे, त्या ढापा थाप हाणलेली आहे. हे जो योग्य उत्तर आहे प्रश्न माझा असा आहे का? उत्तर द्या, उत्तर द्या. का स्वर्ग विशेष नाम आहे, नरक विशेष नाम आहे? हा, तुम्ही म्हणले का? कारण सांगू का तुम्हाला? कारण माऊली धन्यवाद. कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे, माणूस राहतो ते ठिकाण त्याला घर म्हणतात. मग सर आम्ही राहतो त्याला बी घरच म्हणतो की, मग घर सामान्य नामच आहे की. का एकापेक्षा जास्त अस्तित्व आहे. आकाशात अनंत गोल आहेत दादा, हा एक गोल, हा एक गोल, पण त्यातला एकच गोल आहे पृथ्वी, म्हणून पृथ्वी विशेष नाम आहे ना. मग मला सांगा, 10 स्वर्ग बघितले का? 10 स्वर्ग, 4 नरक आहेत. मी उजव्या गल्लीच्या नरकात जातो, तू का नाही खालच्या गल्लीच्या नरकात जा. मी शिवाजीनगरच्या स्वर्गात जातो, तू सुभाषनगरच्या स्वर्गात जा. हा हा, एकच आहे दादा, आणि म्हणून ते विशेष नाम आहे दादा. ध्यानात आलंय का? ध्यानात आलंय का? असू द्या, असू द्या. विशाल म्हणतोय उशीर झाला. नाही ना विशाल, काय हरकत नाही. दुसरा तर प्रश्न चालू आहे, पटकन सांगा, जमला का कार्यक्रम? जमला कार्यक्रम. पुढे जाते असती गाडी. आझादी या शब्दातला संधी प्रकार डायरेक्ट ओळखायचा आहे तुम्हाला. बघा, स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्ग संधी आहे, पूर्वरूप संधी आहे. मी पुन्हा एकदा नम्र विनंती करतो मित्रांना, सहकाऱ्यांना की कृपया करून चालू लेक्चरची लिंक आपल्या तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये असताल त्या त्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि वीडियो में लास्ट तक बने रहे, क्योंकि बाद में हम धमाका करने वाले हैं. <laughs> चला तर स्वर्ग दिसत आहे का? दिसतोय की, दिसतोय की स्वर्ग मामा, स्वर्ग दिसतोय, पण कुठं? माझ्या कल्पनेत, म्हणून ते नाम आहे, बरोबर का नाही? नरक सुद्धा दिसतंय, हा कुठं? कल्पनेत आहे, ते नाम असतं मित्रांनो. ओकेच बॉस. बघा, आजादी, आजादी, हमको चाहिए आजादी, लेके रहेंगे आजादी. अच्छ अधिक आदी, अच्छ अधिक आदी, ही त्याचा विग्रह झाला. हा काय आहे? आजादी ह्या शब्दाचा विग्रह. अच, अच मधनं येतो च, च च्या पुढे आला आ. संधीचा नियम सांगतो तुम्हाला. कठोर पुढे मृदू आला. पहिल्या 5 वर्गातल्या कठोर व्यंजनापुढे म्हणजे कसल्या? स्पर्श व्यंजनापुढे किंवा वर्गीय व्यंजनापुढे जर मृदू येत असेल तर पहिला सुद्धा मृदू होतो, पण ह्याच्या गल्लीतला मृदू होतो, 3 नंबरचा मृदू होतो. म्हणून च छ ज येत हित, आणि मग ज अधिक आ is equal to आजादी तयार झाला. आजादी.
एकत्र येणाऱ्या दोन वर्णापैकी पहिला स कोण आहे मित्रांनो? पहिला व्यंजन आहे आणि म्हणून ही व्यंजन संधी. हिलाच जर मला सर व्यंजन संधी म्हणून वाटाणा गेलं तो हल संधी म्हण चालतंय. व्यंजन संधी आणि हल संधी दोन्हीचा अर्थ एकच आहे. पिक्चर कळाला का? मला स्वर्गात जायचे आहे सर, तलाठीमध्ये केवळ 2 मार्काने सिलेक्शन नाही झालं. अवघड आहे की. गौरीला बिंदिया सोबते, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. काय नाही, जिके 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 कसं असते सांगू का जिके मामा, तुमच्या माहिती करता सांगतो आणि गावाच्या माहिती करता सांगतो हा की जिके मामा, कुठल्याही खेळात जिंकणं हरणं खेळाचा भाग म्हणून बघायचं असतं, ते सर्वस्व नाहीये. महाराष्ट्राची लोकसंख्या 14 कोटीच्या पुढे गेलेली आहे. नोकरदार किती असतील असून असून, मग बाकीच्यांनी काय आम्ही अपयशीत असं समजायचं का? नाही. नोकरी लागली तर ठीक आहे, नाही नोकरदाराला कामाला लावू, इतकं ही करून ठेवायचं. आता पर्याय आहे का मला सांगा? आपण रडलो काय, मी फाशी घेतली काय, मी नर्वसनेस मध्ये गेलो काय, मी डिप्रेशन मध्ये गेलो काय, परिस्थिती बदलणार आहे का? धनुष्यातनं सुटलेला बाण माघारी येणार आहे का? नाही येणार. काय नाही, फिरसे असं म्हणायचं असतंय. चला बरं मित्रांनो, गौरीला बिंदिया शोभते, अधोरेखित केलंय गौरीला आणि त्यांनी म्हणलं प्रकार ओळखा. पहिल्यांदा गेलो क्रियापदाकडे, हे क्रियापद आहे बरोबर ना, हे कोण आहे? क्रियापद आहे. त्याला विचारलं शोभणारी कोण, उत्तर मिळालं बिंदिया. याचा अर्थ बिंदिया हा शब्द वाक्याचा करताय दादा, म्हणजे तू निघून गेला, तू निघून गेला. बर, शोभ दिस आवड, शोभ दिस आवड धातू कसले असतात? अकर्मक असतात दादा. काय शोभते? बिंदियाच शोभते. शोभणारी कोण? बिंदियाच. आयला वाक्यात काही नाही, कर्म नाही दादा, गेला कार्यक्रम तो बी. आता उघड उघड आहे कार्यक्रम. मग सर हा जर करता असेल तर बरोबर, हे जर क्रियापद असेल शोभण्याची, शोभण्याच्या क्रियेचा लाभार्थी कोण आहे दादा? Who is? मी लाभार्थी आहे. शोभण्याच्या क्रियेचा लाभार्थी गौरी, गौरी मित्रांनो. आणि ह्याला आपल्या व्याकरणामध्ये नवीन संकल्पना केळकर सरांनी मांडली, ती होती ह्याला व्याकरणाच्या दृष्टीने भोक्ता असं म्हणतात. आणि हा भोक्ता वाक्यामध्ये मित्रांनो विधान पूरक म्हणून काम करतो. विषय कट. ही जर मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकात गेला तर ही तुम्हाला प्रश्न कसा दिसेल? वाक्य कसं आहे? उघड आहे, वाक्यात कर्म नाही, ह्याचा अर्थ अकर्मक वाक्य आहे.
मोरावाड्यामध्ये काय म्हणतात? अकर्मक वाक्यातील कर्ता, बरोबर. अकर्मक वाक्यातील कर्त्याच्या पूर्वी असल्याला चतुर्थ्यंत शब्द, चतुर्थ्यंत शब्द विधानपूरक म्हणून काम करतो. संपला विषय, पिक्चर टाईप. धन्यवाद ऋषिकेश. जमला कार्यक्रम? चला बरं पटकन पुढे. आताच पोस्टमन येऊन गेला. वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. संयुक्त क्रियापद, अकर्मक क्रियापद, सकर्मक क्रियापद, उभयविध क्रियापद. IMP प्रश्न. धनाधनाच टाकायचं, धनाधनाच. आताच पोस्टमन येऊन गेला. पटकन सांगायचंय, पटकन पटकन पटकन. तुम्ही जर नीट बघितलं असेल तर परवा दिवशी मला वाटतं तिसरं किंवा चौथं लेक्चर असेल, जवळजवळ प्रत्येक घटकाला टच करेल अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दा म्हणून घेतलेले आहेत, जेणेकरून कसं मेंदू हँग झाला पाहिजे. हे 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 जे रिलॅक्सेशन आहे ते गेलंच पाहिजे. 2 महिने 3 महिने जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत. असा पापणीला पापणी लागायला लागली, खाडाखन जाग आली पाहिजे, नातना आवाज आला पाहिजे, उठ कडू उठ, तुला झोपायचा अधिकार नाही, पण तुला थांबायचा अधिकार नाही. कुठवर सर? निवड यादीत जोपर्यंत नाव दिसत नाही ना तोपर्यंत. चला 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 चला, मस्त मस्त मस्त, जमेल जमेल जमेल. ज्यांनी ज्यांनी एक उत्तर दिलं राग वाटून घेऊ नका बरं का. असं काही तुम्हाला हिनविणे हे करणे ही तो नाही, पण लक्षात ठेवा आई शपथ अजून काम करायची तयारी आहे. 2, जमिनीपासून एक एक इथे जी तुम्ही उडायला लागला जमिनीवर यायची गरज आहे. अरे फसलो फसलो फसलोच, सिली मिस्टेक, मिस्टेकच असते, शिलीन फिली नसते दादा, मिस्टेकच असते. संयुक्त संयुक्त नाही वाक्य आपलं काय ते क्रियापद. हा क्रिया कशाची? आताच पोस्टमन आला आणि गेला. दादा दोन दोन क्रिया आहेत. हे जर असं असतं, पोस्टमन रस्त्याने जात होता, मी म्हणलं क्रिया कशाची आहे, तुम्ही मला म्हणले असते सर क्रिया जाण्याची. इथं अर्थ पूर्ण होत नाही म्हणून जात होता. ह्या दोन शब्दातनं शब्द किती आहेत मित्रांनो? दोन शब्द आहेत, पण क्रिया किती आहे? एकच क्रिया आहे. दोन शब्दातनं एकाच क्रियेचा बोध होत असेल तर ते संयुक्त क्रियापद असतं. इथं येऊन गेला, आला, गेला, दोन क्रिया. आणि दोन दोन क्रिया असतील तर दुसरीच क्रिया खरी क्रिया असते. <laughs> दोन दोन क्रिया असतील तर दुसरीच क्रिया खरी असते आणि म्हणून हा प्रकार आहे, हे साधं क्रियापद आहे. आणि गेला जाणारा कोण? पोस्टमनच. जाण्याची क्रिया पोस्टमनावरच, वाक्यात काही नाही, कर्म नाही, म्हणून सदरील वाक्याचं उत्तर हे अकर्मक क्रियापद आहे. पिक्चर टाईप जर आवडले असतील का प्रश्न, प्रश्नाचा दर्जा, थोडंफार विश्लेषण, सिंगल लाईक बनत आहे. उत्साहाच्या भरात डबल लाईक करायच्या भानगडीत पडू नका, पहिलं केलेलं निघून जातंय. त्याला कदम निघाना काय माहितीये, मागापासून फोन करीत आहे, लेक्चर चालू आहे बरं का. आता एकदा उचलला नाही, नियम आहे बोधले सरचा, अर्ध्या तासाने, एक तासाने, 2 तासाने का होईना फोन बोधले सरचा रिपीट जातोच. हा जातो, आपण करतो बाबा, आपण नाही लाज लज्जा अब्रू शरम वाटायची, वाटून घ्यायची. हे मी माघारी फोन करायचा करायचा करायचा. आज त्या लेकराला गरज आहे म्हणून त्या लेकरांनी आपल्यासारख्या दगडाला देव केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही लगेचच अप्सरा आली ह्या आविर्भावात राहण्यात मजा नाही. कधी कधी मास्तरला जमत नाही, ती लेकरांना जमत. ठीक आहे, जमलं का रे? जमलं का? पटकन सांगा. शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. <laughs> कडक दादा, अजित दादा जिंदाबाद. अजित चंदनकर सर आपल्या महर्षी करिअर अकॅडमी अकलूज, जबरदस्त कंटेंट, काही विषय नाही, नादखुळा विषय. येस बॉस, सकर्मक अकर्मक का कन्फ्युजन होतं सर? बर, होत असतंय ते हळूहळू, आता एकाच ह्याच्यात ही होणार नाही ना. विपिन या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडायचा. विपिन म्हणजे कानन आहे, विपिन म्हणजे तारक्षे, विपिन म्हणजे पीक आहे, विपिन म्हणजे शुक आहे. पिक्चर टाईप उत्तर द्यायचे, पिक्चर टाईप. विपिन विपिन पटकन पटकन. मला केलता सर तुम्ही, मला आहे अनुभव तुमचा. हो हो, धन्यवाद विशाल भाऊ. प्रत्येकाला माघारी फोन जातो आपला. मराठी व्याकरणाचा बादशाह, धन्यवाद गौरव. तुम्ही दगड नाही आमच्यासाठी देव आहेत, तसं नाही सोहन भाऊ. चला चला चला, नमस्कार नमस्कार गोपाळ मामा, एक नंबर द्यायला लागलेत, खूप छान, धन्यवाद माऊली, एक नंबर. बर बर बर, यस यस यस. वृक्ष तरुपाद पद्रुम गुल्म शाखी विटप आगम, विटप आहे तिथं, विटप.